MSCIT माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी. या साऱ्या मुलांना हातात मोबाईल मिळायला जरा अवकाशच असतो. काहींना मिळतो तर बऱ्याच जणांना आई वडिलांचा मोबाईल घरी गेल्यावर थोडासाच हाताळायची परवानगी असते. काहींच्या घरी डेस्कटॉप असतो, ITमध्ये आईबाबा असतील तर त्यांच्या हाताशी लॅपटॉप असतो. मात्र या कोणत्याच गटात न मोडणारे सुमारे 60% विद्यार्थी महाराष्ट्रभर पसरलेले आहेत. त्यांची संख्या सहजच 60 ते 70 लाखाच्या घरात पोहोचली आहे. काहींच्या शाळेत कम्प्युटरची खोली असते तर काही प्रगत शाळांमध्ये कम्प्युटर लॅब असते. मात्र तिथं काय करायचंय, काय करायचं नाही या सगळ्याऐवजी समजा एका सुंदर लॅबमध्ये कम्प्युटरमध्ये असलेल्या सगळ्या खुब्या, गमती जमती, कामाच्या गोष्टी, अभ्यास कसा करायचा याचं मार्गदर्शन आणि गरजेनुसार कम्प्युटर वापरण्याचे रीतसर प्रशिक्षण दिलं तर? खरं तर हवं असतं, पण ते मिळणार कसं, त्याची किंमत काय असणार, असे सारे प्रश्न सोडवले आहेत MKCLनं. या सर्व प्रश्नांचं एकच उत्तर MSCIT. चला तर मग आजच प्रवेशासाठी नजीकच्या MSCIT केंद्राशी संपर्क साधा. प्रवेशाची अंतिम तारीख 10 फेब्रुवारी 2024.
काल आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी जो दावा केलेला होता की राष्ट्रवादी पक्ष आमचा खरा पक्ष आहे, त्याला निवडणूक आयोगानं मान्यता दिली आहे आणि त्यामुळे आजचा दिवस आमच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा, आनंदाचा आणि जल्लोष साजरा करण्याचा दिवस आहे की जी इच्छा आम्ही व्यक्त करत होतो की अजितदादांसारख्या एका प्रभावी नेत्याकडे, जो संघटनेबरोबर प्रशासनावर घट्ट पकड ठेवतो, अशा नेत्याकडे ही संघटना आली पाहिजे आणि ती संघटना आज निवडणूक आयोगानं अधिकृतरित्या दिल्याबद्दल आम्ही सर्वजण निवडणूक आयोगाचं आभार व्यक्त करतो, त्यांच्या निर्णयाचं स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थानं गेली एवढी वर्ष जी खंत आमच्या मनात आहे की ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी पक्ष वाढला पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्रभर खोलवर गेला पाहिजे, ती खंत आज अजितदादांच्या नेतृत्वाखाली पूर्ण होईल. अजितदादा, त्याचबरोबर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांनी जी मेहनत घेतली आणि आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जो न्याय मिळवून दिला तो खऱ्या अर्थानं आज आमच्या दृष्टीनं आनंदाचा क्षण आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी आम्ही आनंदोत्सव साजरा करताना यापुढे राष्ट्रवादीचे घड्याळ हे सर्वसामान्यांकडे नेऊन आणि आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रदेशाध्यक्षांनी जी घोषणा दिली की घड्याळ तेच, वेळ नवीन, महाराष्ट्राच्या जनतेच्या विकासासाठी ही खऱ्या अर्थानं नवीन वेळ आली आणि ती आम्ही कार्यकर्ते म्हणून सर्वसामान्यांची सेवा करून आमचे दादा, आमचे राष्ट्रीय नेते अजितदादा पवार साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांना अपेक्षित असलेलं काम या जिल्ह्यात करू एवढे ग्वाही देतो.
एकच वादा, एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेसचा.
अजित दादा, अजित दादा, बाकी.
सर्व.